आज आपण aamras बनवणार आहोत आणि हा aamras दाट होण्यासाठी आपण यामध्ये एक स्पेशल पदार्थ घालणार आहोत. बरेच वेळेला आपला aamras काळा पडतो, तर aamras काळा पडू नये यासाठी आपण संपूर्ण रेसिपी व्यवस्थित टिप्ससह सांगितलेली आहे. असा फ्रेश कलर असलेला आणि घट्टसर असा aamras बनवूया. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर आज आपण हापूस आंब्याचा aamras बनवणार आहोत. त्यासाठी मी 4 हापूस आंबे घेतलेले आहेत आणि हे आंबे बऱ्यापैकी बिना पावडरचे पिकवलेले असे बघून घ्यायचे. कसे समजणार आपल्याला, तर त्याचं देठ असतं ते पूर्ण पिवळं झालेलं असलं पाहिजे आणि तिथं कडक असला पाहिजे आंबा, त्यावेळेला तो आंबा चांगला असतो. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आता हे आंबे आपण अगदी चिल्ड म्हणजे अगदी थंड फ्रीजमधलं पाणी असतं त्या पाण्यामध्ये आपण हे भिजत घालणार आहोत 15 ते 20 मिनटं. म्हणजे काय होईल, आंबे आपले कडकही होतील. आपण हा पारंपरिक पद्धतीने म्हणजे आंबे पिळून घेऊन aamras नाही करणार आहोत, आपण चमच्यानं ह्याचा गर काढणार आहोत. हात अजिबात त्यांना आपले घाण होणार नाहीत, अशा पद्धतीने आपण aamras करणार आहोत. आणि aamras घट्ट होण्यासाठी आपण यामध्ये एक स्पेशल पदार्थ घातलेला आहे, तो तुम्हाला व्हिडिओच्या अगदी शेवटला समजेल, तर व्हिडिओ त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता साधारण 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपले आपण आंबे पाहूया. एकदम आंबे कडक झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय आंबे अजिबात दबत नाहीत, एकदम छान असे कडक झालेले आहेत. उन्हामुळं आंबे कडक मऊ होऊन जातात आणि त्यामुळं आपला आमरसही लवकर काळा पडतो. यासाठी आपण थंड पाण्यामध्ये आंबे घातले होते. आंबे आपण दुसऱ्या पाण्याने परत स्वच्छ धुवून घेतलेत आणि पुसून घेतलेत. तर आता आपण याचा गर काढणार आहोत. सुरुवातीला त्याचा जो देठ असतो तो आपण असा सुरीने काढून घेणार आहोत आणि कुईपासून असा आंब्याची फोड आपण काढून घेणार आहोत. आता हा आंब्याच्या कलरवरून समजतंय आपल्याला की हे आंबे पावडरमधून पिकवलेले नाही आहेत. अगदी छान असा ऑरेंज कलर आलेला आहे आणि त्यामुळं समजतं की जेवढा आंबा बिना पावडरचा पिकवलेला असतो तेवढा जास्त गोड असतो. इथं आपण पातळ चमचा जो धारदार असतो तो घेतलेला आहे आणि त्याला आपण सालाकडून एकदम व्यवस्थित असा गर काढून घेणार आहोत. एकदम छान असा गर निघतो, फक्त साल शिल्लक राहते आणि हातही अजिबात आपला खराब होत नाही. तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीने गुळातला aamras पाहायचा असेल आणि पारंपरिक पद्धतीने आंबे पिळलेले पाहायचे असतील तर चॅनलवरती तुम्हाला तो व्हिडिओ आपल्या अगोदरच मागच्या वर्षी मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. इथं पाहू शकताय अगदी साल आपली फक्त शिल्लक राहिलेली आहे, पूर्ण त्याचं गर निघून गेलेला आहे, आपण काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या भागाचा सुद्धा काप काढणार आहोत आणि त्याचाही गर काढून घेणार आहोत. आता आपण सगळ्या आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. तर आता आपण पुढं aamras करायला सुरुवात करतोय. हा सगळा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत.
आता यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. आता आपण यामध्ये अर्धा कप साखर घालणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. इथं मी aamras घट्ट होण्यासाठी मिल्क पावडरचा वापर करणार आहे. मिल्क पावडरमुळं आपला aamras अगदी छान दाटसर होणार आहे. हाच आपला स्पेशल पदार्थ आहे. आणि त्यामध्ये aamras काळा पडू नये म्हणून आपण 5 ते 6 बर्फाचे क्यूब घातलेले आहेत आणि त्याचबरोबर 1 वाटी दूध मी डीप फ्रीझरला ठेवलं होतं, ते थोडंसं बर्फ झालेले आहे, ते आपण घालणार आहोत. आता हे बर्फाचे खडे घातल्यामुळं ज्यावेळेला आपण मिक्सरमध्ये aamras फिरवतो त्यावेळी त्याचं घर्षण होतं आणि बऱ्याच वेळेला aamras काळा पडतो. तर काळा पडू नये म्हणून यासाठी आपण अगदी बर्फ, थंड झालेलं बर्फ आणि थंड दूध त्यामध्ये घातलेलं आहे. आणि फिरवल्यानंतर पाहू शकताय आमरसाचा कलर किती सुंदर आलेला आहे तो. आपण जो मिल्क पावडर यामध्ये घातलेला आहे, मिल्क पावडरमुळं एक थिकनेस पण येतो आमरसाला आणि क्रीमी टेक्स्चरही छान लागतं खाताना. तुम्हाला जास्त फाईन पेस्ट नसेल आवडत, थोडेसे आंब्याचे क्यूब आवडत असतील तर थोडा खूप जास्त मिक्सरला फिरवायचीही गरज नाही, थोडासा फिरवला तरीही चालू शकतो. बऱ्याच वेळेला काय होतं, नेमके पाहुणे येणार असतात आणि आपला aamras पातळ होतो, त्यावेळेला तुम्ही वरून अशी मिल्क पावडर घालून आणि थोडंसं बर्फ घालून जरी फिरवलं तरीही चालू शकतं. आता यामध्ये आपण aamras बाधू नये म्हणून मी थोडीशी काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि सुवासासाठी म्हणून आपण अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. पण वेलची पावडर आणि मिरी पावडर पूर्ण मिक्स होण्यासाठी परत मी थोडंसं मिक्सरला आपला aamras फिरवून घेतलेला आहे. अजिबात काळा न पडणारा अतिशय थिक असा आणि क्रीमी टेक्स्चरचा आपला aamras तयार झालेला आहे. संपूर्ण टिप्स आपण रेसिपी दिलेली आहे. असा हा हापूस आंब्याचा aamras आपला तयार झालेला आहे. तर आता आपण तो एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि त्यावरती गार्निशिंगसाठी तुम्हाला जे पाहिजे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर तुम्ही टाकू नका त्यामध्ये. आता वरून गार्निशिंगसाठी मी पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तुम्हाला जर नसेल आवडत तर घालू नका. तुम्हाला जर केशर आवडत असेल तर थोडंसं केशर दुधामध्ये भिजवून तुम्ही हे केशर त्यामध्ये टाकू शकता. थंडगार छान हापूस आंब्याचा aamras तुम्हाला जर खरंच आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू अशाच एका नाविन्यपूर्ण पदार्थासह. धन्यवाद.